Hello guys, welcome to our channel. माझं नाव आहे अभी सांकपाल आणि आज आपण साताऱ्यातील एक फेमस किल्ला करणार आहे. त्याचं नाव आहे अजिंक्यतारा. प्रतापगडापासून फुटणाऱ्या बामणोली रांगेवर अजिंक्यतारा उभारलेला आहे. मित्रांनो, अजिंक्यताराची उंची साधारण 4400 फूट असून त्याचा दक्षिणोत्तर विस्तार 600 मीटर आहे. आज या किल्ल्यावर वृक्षारोपणासारखे अनेक कार्यक्रम राबवले जातात. साताऱ्यातून ज्या मार्गावर आपण गडावर प्रवेश करतो त्या मार्गावर दोन दरवाजे आहेत.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे अजिंक्यतारा आणि आपण ह्या दोन गाड्या आणलेल्या आहेत, FZ एक आणि ही एक पल्सर घेऊन आलेलो आहे. आणि सोबत तुम्ही बघत असाल मित्र पण आहेत.
तर मित्रांनो, इथून आपला प्रवास चालू आलेला होता. म्हणजे आपण पोवई नाक्यापासून नगरपालिकापासून आपण वर आलो अजिंक्यताऱ्यापर्यंत. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या किल्ल्यापर्यंत तुम्ही गाडीने येऊ शकता, इथं काही तुम्हाला ट्रेकिंगची गरज लागत नाही. तर मित्रांनो, हा बघा की हा फ्रंट आहे, हा दरवाजा आहे मोठा. तुम्ही याचं आर्किटेक्चर बी बघू शकता की पुरातन अजूनही कसं आहे. आणि तुम्हाला हा दरवाजा दाखवू इच्छितो. हा दरवाजा पूर्ण लाकडाचा बनलेला आहे. मित्रांनो, आता आपण चालायला सुरुवात केली आणि तुम्ही बघू शकता ही भिंतीचं वगैरे कसं आर्किटेक्चर वगैरे दिसतंय तुम्हाला. खूप मस्त बांधकाम आहे. मित्रांनो, हा अजिंक्यताराचा दुसरा दरवाजा आहे. तुम्ही बघत असाल किती पुरातन आहे. आणि मित्रांनो, हे सुरुवातीला मंदिर लागतं बारकसं आणि याच्या मागं दिसतंय ते हनुमानाचं मंदिर वगैरे. आणि इथं थोडंफार गड संवर्धन वगैरे करताना माणसं दिसतात की कडाची भिंत वगैरे बनवताना तुम्हाला माणसं दिसतील इथं. आणि तुम्ही हे बघू शकता की बघा ही चालायला वाट किती मस्त बनवलेली आहे.
इथं प्रसार भारती केंद्राचे कार्यालय आहे आणि मागच त्याचेच दोन टॉवर आहेत. आणि प्रत्येक किल्ल्यावर आपण बघतोय हा चुन्याचा घाणा असतोच, म्हणजे हा पुरातनच आहे. मित्रांनो, हे जुनं आर्किटेक्चर बघताय तो दरबार आहे. फक्त इतिहासात थोडं असंच होतं घाण की आपले जे आत्ताची मुलं कपल वगैरे आहेत ते बघा असे नाव वगैरे टाकतात. आणि मी हे कर्नाटकामध्ये बी बघितले, भरपूर ठिकाणी फिरलोय. तर इथं बघा ह्या असेच कपल आपल्या इतिहासाची घाण करत बसतात. तर मित्रांनो, हा बघा, हा राजवाडा टाईप आहे. 300 वर्षापूर्वी आधीचं इथं आर्किटेक्चर कसं असेल तुम्ही इमॅजिन करू शकत असाल. तुम्ही बघा हे आतून असं आर्किटेक्चर आहे. मित्रांनो, हा दरबार छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेला आहे. छत्रपती शाहू महाराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र, तसेच राजाराम महाराजांची पत्नी म्हणजे ताराबाई यांचं निधन सुद्धा अजिंक्यतारावर झालेलं होतं. इथं मला असं वाटतं की इथं पण असे थोडेफार असे घरं वेगळे किंवा असं बाजारपेठ अशी होती ही पण. मित्रांनो, अजिंक्यताराचं इथं सांगायचं म्हटलं तर अजिंक्यतारा हा पन्हाळ्याचे भोजराज द्वितीय यांनी सन 1978 ते 1993 या काळात बांधला होता व मराठी शाहीची राजधानी सातारा ही सन 1698 साली जाहीर केलेली होती. सन 1580 ते 1592 या काळात प्रसिद्ध चांदबीबी या किल्ल्यावर कैदेत होती. या किल्ल्याचा उपयोग पूर्वी तुरुंगासारखाच केला जायचा. सन 1673 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा किल्ला विजापुराकडूनच ताब्यात घेतला होता. नंतर हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात गेला होता. सन 1844 साली तो छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या ताब्यात आला. या गडावर पुरातन कालचे मंगळाई देवीचे व हनुमानाचे मंदिर आहे. अजिंक्यताऱ्यातील जो पडीक राजवाडा आहे तो छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेला आहे. दिल्लीच्या सुटकेनंतर त्यांनी सातारला महत्व प्राप्त करून दिले. तर मित्रांनो, अजिंक्यतारावरून हा मस्त परिसर दिसतोय. हा सातारा आहे पूर्ण. इथून आपल्याला यवतेश्वरचा मार्ग दिसतो. हा रोड कासला मिळतो जाऊन आणि हा पूर्ण सातारा आहे. जिथपर्यंत नजर जाईल तेवढा मोठा सातारा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही इथं कडेला एक बोर्ड बघाल, हा अजिंक्यतारा नावाचा बोर्ड आहे. हा बोर्ड भरपूर लांबून दिसतो. साताऱ्यातून तुम्ही जिथून बघाल ना तिथून हा बोर्ड दिसतो. खूप मोठा बोर्ड आहे हा. मित्रांनो, हा मार्ग समर्थ मंदिर पासून कासपर्यंत जातो. आणि इथं तुम्ही बघू शकता हे उदयनराजेंचं घर आहे, पॅलेस म्हणू शकता तुम्ही याला. खूप मोठं आहे हे पण. लांबून वगैरे दिसतं हे अजिंक्यताऱ्यावरून आरामशीर दिसेल. तसंच त्या प्लेसचं नाव राजवाडा आहे.
किल्ल्याचे तट बघत आम्ही पूर्ण सातारा बघायचा आनंद घेत होतो. आणि परत एकदा मी तुम्हाला हा दरबार दाखवतो. छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेला हा दरबार आहे पूर्ण. मित्रांनो, किल्ल्यावर फिरता फिरता एक घरागत छोटीशी वास्तू दिसली. मित्रांनो, याचं आर्किटेक्चर पण बघा, घरासारखं आहे थोडं, आणि आतून खूप थंडावा होता याला. तुम्ही आतून बघू शकत असाल. आणि मित्रांनो, ह्या ज्या खिडक्या आहेत ना त्या प्रॉपर वारा आत फेकत होत्या, तुम्ही हे बघू शकत असाल. साईडून जे वारं यायचं ते इथून आता असं यायचं, तुम्ही बघत असाल एका बाजून वारं येईल कसं फिरून येईल. परत आपल्याला एक वास्तू दिसली, हत्तीचं चित्र आहे आणि ते चौकटीवर कोरलेलं दिसत होतं. आणि मित्रांनो, याच्या आत तुम्ही बारकाईने बघितलं असेल की असं विहीर टाईप असं बनवलेलं आहे यात. मला असं वाटतं मित्रांनो, हे एक काहीतरी सामान वगैरे किंवा त्यावेळेचं साहित्य धान्य वगैरे लपवायची जागा असू शकते. तर तुम्ही आतून बघू शकता की आतून ही किती खोल आहे वगैरे. आतून बघितलं असं पूर्ण गोलाकार आहे, मस्त आर्किटेक्चर आहे याचं पण. नंतर आपल्याला दिसतं ते हनुमानाचं मंदिर, म्हणजे सुरुवातीलाच मंदिर आहे पण आपण लास्टला कव्हर केलं हे मंदिर. इथं तुम्ही बघाल आत हनुमानाची मूर्ती वगैरे. आणि मस्त वाटलं ते म्हणजे मित्रांनो, थोडंसं कडेला बघितलं तुम्हाला वर्कआउटचं साहित्य म्हणजे जिमचं साहित्य थोडं दिसेल. म्हणजे सकाळी मॉर्निंगला अजिंक्यतारा खूप लोक येत असतात, त्यांच्यासाठी हे ठेवलेलं साहित्य आहे वर्कआउटला, व्यायामला वगैरे. तर खरंच साताऱ्यात मित्रांनो खूप फिरण्यासारखं आहे, तुम्ही पण येऊ शकता साताऱ्यात. तर आता आपण रिटर्नला चाललो होतो, तर परत एकदा हीच चौकट आपल्याला परत लागली. हा किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे, इथून आपण एंट्री केलेली होती. तुम्ही बघू शकत असाल किल्ल्याचं संवर्धन पण मस्त केलेलं आहे, स्वच्छता आहे किल्ल्यावर, खूप मस्त किल्ला फिरण्यासारखा आहे. आणि तुम्ही हे बघा, किल्ल्याचा पहिला दरवाजा वगैरे असा दिसतो आतून. आणि एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल किती मस्त मंदिर वाटतं हे पण. मित्रांनो, किल्ल्याचा दरवाजा बंद केल्यावर किल्ल्याचा गेट असा दिसतो, खूप मस्त दिसत होता गेट, खूप मोठा आहे गेट. तर आता आपण रिटर्नला चार भिंतीच्या जवळ जाणार होतो, मग चार भिंतीपासूनच आपण खरं म्हणजे वर आलेलो होतो. या स्मारकाचा ऐतिहासिक वारसा पाहिला तर छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी 1830 साली या ठिकाणाची निर्मिती केली होती. पूर्वीपासून मराठ्यांची राजधानी सातारा असल्यामुळे विजयादशमीच्या दिवशी सातारा येथून छत्रपतींची मिरवणूक काढतात. ही मिरवणूक राजघराण्यातील स्त्रियांना पाहता यावी या चार भिंतीची निर्मिती केली. या ठिकाणाला नजर महाल म्हणून पण संबोधले जायचे. या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, रंगो बापूजी गुप्ते यांची आठवण करून देणाऱ्या कोनशील बघायला मिळतात. इंग्रजांच्या विरुद्ध पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाची 100 वर्ष पूर्तीला याचे बांधकाम करण्यात आलेले होते. 2001 साली या स्मारकाचे नूतनीकरण करण्यात आले. अजिंक्यतारा किल्ल्याकडे जाताना आपण हे स्मारक पाहू शकतो. या ठिकाणाहून सातारा शहराचे दृश्य आपण जवळून बघू शकतो. सातारा व आसपास तरुण वर्गाचे या चार भिंतीला आकर्षण दिसून येते. महाराणी लक्ष्मीबाई सातारा तालुक्यातील धावडशी तांबे घराण्यातील मुलगी होत्या. तर यांचं पण स्मारक इथं आपल्याला बघायला भेटेल. त्यानंतर आपण राजवाडा इथं आलो, कारण दिवसभर आपण काही खाल्लेलं नव्हतं. इथं मस्त खायचे स्पॉट आहेत, इथं पण तुम्ही भेट देऊ शकता. तसे साताऱ्यात आलो, आपलं पहिलं खाणं म्हणजे चायनीजच असतं, बाकी बदाम शेक वगैरे आपण खायचंच असतो. आणि मित्रांनो, इथूनचा प्रवास आपला रिटर्नचा होता. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, आणि आपण याच्या आधी पण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघितले आहेत का? आणि बघितले नसतील तर मित्रांनो ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, ते पण नक्की बघा. आणि मित्रांनो कमेंट करा की व्हिडिओ कसा वाटला किंवा अजून इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे, हा पण व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.